नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण फक्त 4 पदार्थ वापरून एक गोड पदार्थ बनवणार आहे. ठीक आहे, एक आहे तीळ, जे मी थोडीशी भाजून घेतलेली आहे, आणि दुसरी आहे साखर, आणि तिसरं आहे वेलची. ठीक आहे, हे तिन्ही पदार्थ एकत्र मिक्सरमध्ये मी वाटून घेतले आहे आणि ह्याचं सारण करायचं आहे आपल्याला. आणि चौथा पदार्थ म्हणजे गव्हाचं पीठ. ह्याचं मी आधीच पीठ मळून घेतलेलं होतं. मग माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. हे मी पीठ आधीच वाटून घेतलेलं होतं. मग त्या पिठामध्ये आपलं हे सारण जे आहे ते आपल्याला भरून त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सगळ्यांना शेअर करा. हे सारण व्यवस्थित आपण भरून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे तयार करायचे आहेत. ठीक आहे, ओके. कोणाकोणाला आवडते गोड पोळी? आपली ही पोळी जी असते ना, तिळाची पोळी म्हणतात ह्याला, खूप छान होते, टेस्टी होते ह्याच्यामध्ये. आणि मस्त त्याला साजूक तूप लावून आपण भाजायचं आहे. हे बघा, मस्त गोल चपातीसारखं आपण लाटून घ्यायचं आहे त्याला. आणि भाजून घेतलं आहे. आपलं साजूक तूप असतं ते लावून त्याला भाजलेलं आहे मी. तुम्ही माझे व्ह्युअर्स वाढवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. अशी आपली तिळाची पुरणपोळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्की.